खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली असून चक्क वेशभूषा बदलून केलेल्या एका धडक कारवाईत धुळे शहर आणि तालुका परिसरातून सुमारे 21 लाख रुपयांचे बनावट आणि भारतात बंदी असलेले बियाणे जप्त केले आहे. बनावट बियाणे, अवैध आणि विनापरवाना खतांची वाहतूक तसेच त्यांची चढ्या दराने विक्री करणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने विशेष पथके नियुक्त केली आहेत. या विशेष पथकांनी गोपनीय पद्धतीने केलेल्या कारवाईत एक कार आणि दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांचा साठा पकडला. शिरूर चौफुली परिसरात वाशिमहून येत असलेल्या एका कारमधून बियाणे जप्त करण्यात आले, तर कमलबाई चौक परिसरात गुजरातहून येत असलेल्या दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणावर बियाण्यांचा साठा हस्तगत करण्यात आला. कृषी विभागाच्या माहितीनुसार विजय ट्रॅव्हल्समधून 50 बियाण्यांची पाकिटे सापडली, तर JMPS ट्रॅव्हल्समध्ये तब्बल 1200 अनधिकृत पाकिटे आढळून आली. विशेष म्हणजे या ट्रॅव्हल्समध्ये आढळलेली बियाणे भारतात लागवडीसाठी बंदी असलेली होती आणि ती गुजरात राज्यातून महाराष्ट्रातील विविध ठिकाणी घेऊन जात होती. या तिन्ही वाहनांमधून जप्त केलेल्या बियाण्यांची किंमत अंदाजे 20 ते 21 लाख रुपये असून कृषी विभागाने याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. कृषी अधिकाऱ्यांनी वेशभूषा बदलून ही कारवाई केल्याने बनावट बियाणे विकणाऱ्यांवर चांगलाच वचक बसला असून शेतकऱ्यांचे संभाव्य नुकसान टाळता येणार आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्यांकडूनच बियाणे व खते खरेदी करावीत, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
कुमार रमेश शिसोदे, तंत्राधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय, धुळे. माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे उपविभाग असून बोगस बियाणे चेकिंग, तपासणी, गुणवत्ता कामी नमुना घेणे इतके इतके कर्तव्य व अधिकार माझ्या निर्दिष्ट आहेत. आज JMBS ट्रॅव्हल्समध्ये जे 1200 STBT बियाणे सापडले, त्यासोबतच ट्रॅव्हल्सच्या डिक्की व्यतिरिक्त जिथं प्रवासी झोपतात तिथे चार बॉक्समध्ये स्वदेशी 5 हे अंकुर कंपनीचं असलेलं मात्र नाव असलेलं मात्र बनावट बियाणं हे सापडलं. जवळपास 120 पाकिटं असून हे 1,68,000 रुपये किमतीचं बियाणं आहे. अंकुर कंपनीने कृषी विभागाला लेखी स्वरूपात कळवलं आहे की यावर्षी आमच्यातर्फे कुठलाही एका पाकिटाचाही पुरवठा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार नसून, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार नसून जे काही पाकिटं येतील ते बोगस असतील असा याचा अर्थ निघतो. त्याप्रमाणे आम्ही अंकुर कंपनीशी संपर्क साधला असता ही पाकिटं आमची नसून हे पूर्णतः बनावट पाकिटं आहेत. त्यामुळे नांदुऱ्याला जाणाऱ्या एका व्यक्तीने हे बियाणं बोलवलेलं होतं. त्या व्यक्तीवर FIR नोंदवण्याचं काम सिटी पोलीस स्टेशनमध्ये.
राम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, धुळे.
माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून जिल्ह्यात 3 कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती 2:30 वाजेच्या सुमारास शिरूर बोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक इसम वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता. तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे 2 अधिकारी तिथे FIR दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी 4:30 वाजता तिथून पोलीस स्टेशन आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना 2 ट्रॅव्हल्समध्ये म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये 50 पाकिटं सापडली व ह्या JMBS ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ 1200 पाकिटं जी अनधिकृत आहेत STPT बियाणं की जी भारतात लागवडीला बंदी आहेत, जी गुजरात राज्यातून अकोला या शहराकडे चालली होती. तर त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ती जप्त केलेली आहेत, पकडलेली आहेत. जवळजवळ आज आमचे जे तिघं कारवाया झाल्यात त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ 20 ते 21 लाखाचा मुद्देमालाची किंमत मोजदादचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत. आता ते अरोमा सीड्स म्हणून आहे गुजरातची, त्यांनी भेंडी बियाणे म्हणून बिलामध्ये ती पाठवली, परंतु आम्हाला संशय आल्याने आम्ही ती ओपन केली असता, ते सॅक्स ओपन केला असता त्याच्यामध्ये कापसाची बियाणं आढळून आली, ही जे भारतात बंदी आहे.